आपणा सर्वांना माहिती की शेतकऱ्यांचे, दिव्यांगांचे नेते सन्माननीय बच्चू कडू शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी, दिव्यांगांच्या मानधनवाढीसाठी आणि इतर अनेक मागण्यांसाठी महाराष्ट्र पिंजून काढतायत. शेतकऱ्यांना, दिव्यांगांना, वंचितांना, विधवांना एकत्र करतायत आणि त्यांची एकत्र मोठ बांधून त्यांना 28 ऑक्टोबरला नागपूरला बुटीबोरी या ठिकाणी लाखोंच्या संख्येनं शेतकरी न्यायचा आहे. ते आंदोलन उभं करायचंय, आंदोलन पेटवायचंय, शेतकऱ्यांना, दिव्यांगांना न्याय मिळवून द्यायचा आहे. त्याकरता ते प्रत्येक जिल्ह्यात जात आहेत आणि त्या ठिकाणी मोर्चा आंदोलन घेत आहेत. तसाच मोर्चा जळगाव या ठिकाणी आयोजित केला होता. उन्मेष पाटील सुद्धा त्या मोर्चामध्ये एक आयोजक आणि सहभागी होते ठाकरे गटाचे आणि त्यांनी तो मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर नेला. त्या ठिकाणी नेल्यानंतर मोर्चेकरी शेतकरी आणि त्यांना लीड करणारे बच्चू कडू आणि उन्मेष पाटील यांचं म्हणणं असं होतं की सन्माननीय कलेक्टर महोदयांनी खाली येऊन आमची जे निवेदन आहे ते घ्यावं आणि आमच्याशी चर्चा करावी शेतकऱ्यांच्या समक्ष. परंतु कलेक्टरांनी खाली येण्यास नकार दिला. थोडा वेळ गेला, परिस्थिती हाताबाहेर जात होती हे पोलिसांच्या लक्षात येत होतं, तरी सुद्धा कलेक्टर खाली यायला तयार नव्हते. अशामध्येच काय झालं, शेतकऱ्यांचा राग अनावर झाला आणि त्यांनी गेट तोडून टाकलं. तिथले जे पोलीस होते त्यांना न जुमानता संपूर्ण शेतकऱ्यांनी आतमध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर जोरदार घोषणाबाजी केली, शेतकऱ्यांची karjmafi, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, त्याच्यानंतर भारत माता की जय, हे आमच्यासाठी ठेवलेले नोकर आहेत आणि हे आम्हाला आत येण्यासाठी परमिशन मागतायत, अशा पद्धतीची शेतकऱ्यांची भावना होती. आणि त्यानंतर शेतकरी आतमध्ये घुसले. आतमध्ये घुसल्यानंतर परत एकदा त्यांना अडवण्यात आलं जिल्हाधिकारी यांच्या दालनाकडे जाण्यासाठी, परंतु तेथे सुद्धा शेतकऱ्यांचा राग प्रचंड अनावर झाला, त्यांचा संताप बाहेर निघाला आणि त्यांनी तेथे सुद्धा पोलिसांना जुमानलं नाही, तेथे सुद्धा आत प्रवेश केला. नंतर सन्माननीय बच्चू कडू आणि काही शेतकरी हे डायरेक्ट जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये शिरले आणि जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं, केळीच्या भावाचं काय झालं, सरकारनं दिलेल्या आश्वासनाचं काय झालं, तुम्ही सरकारचे प्रतिनिधी आहात, आता आम्ही ठीक आहे थोडी भूमिका घेतली आहे परंतु तरीही शांततेची आहे, इतका उद्रेक झालेला आहे, याच्यापुढे याच्याही पेक्षा उद्रेक होऊ शकतो, तुम्हाला खुर्चीवरनं लोक खाली खेचू शकतात, हे कलेक्टर ऑफिस ताब्यामध्ये घेऊ शकतात, सरकारला या गोष्टीची जी नोंद आहे ती घ्यायला सांगा आणि तातडीने त्यांनी ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या पूर्ण करायला सांगा. त्याच्यामध्ये सन्माननीय बच्चू कडू यांनी नंतर जी प्रतिक्रिया दिली ती अशी दिली की सरकारला दिसत नाही का, खुद्द मुख्यमंत्री म्हणाले होते की दुष्काळ पडल्यानंतर karjmafi करू, तर आता इतक्या ओल्या दुष्काळानं हळहळून निघालेला आहे संपूर्ण महाराष्ट्र, तरी सुद्धा मुख्यमंत्री कुठे जाऊन लपले आहेत, ही भूमिका बच्चू कडू यांनी मांडली. अशा पद्धतीनं संपूर्ण तो घटनाक्रम घडला होता. आता याच्यावरनं सरकारनं शीतावरनं भाताची परीक्षा करायला पाहिजे असं मला वाटतं, कारण की तुमचे नेते, तुमचे उद्योगपती ठराविक मित्रपरिवार, तुमच्या नेत्यांचा मित्रपरिवार, तुमचे अधिकारी हे गलेलठ्ठ होत चाललेत.
म्हणजे आजच्या निवडणुकीचं ॲफिडेव्हिट जर तुमचं 1 कोटी असलं तर पुढच्या निवडणुकीचं ॲफिडेव्हिट हे 15 ते 20 कोटी होते, त्याच्या पुढच्या निवडणुकीचं 100 कोटी होते, त्याच्या पुढच्या निवडणुकीचं 1000 कोटी होते. साधा तहसीलदार किंवा त्याच्या खालचे तत्सम अधिकारी वगैरे यांच्याकडे प्रॉपर्ट्या इतक्या झाल्यात की त्यांनी नातेवाईकांच्या नावानं केल्यात. सगळ्यामध्ये इतका बोकाळलेला भ्रष्टाचार आणि सगळी यंत्रणा, ही सगळी यंत्रणा. त्याचबरोबर या देशामध्ये 54% जो समाज आहे तो शेतीवर उदरनिर्वाह करतो आणि तो देशाच्या एकूण स्थूल उत्पादनाच्या फक्त 17%वर उदरनिर्वाह त्याचा करतो आहे. बाकीचे जे 46% जनता आहे ती या देशाच्या स्थूल उत्पादनापैकी 83% इतका हिस्सा खाते आहे. त्यामुळं कमालीची तफावत आहे आणि नेपाळसारखी परिस्थिती येईल. फक्त लोकशाही मूल्य जपणारी भारतीय नागरिक आपण सगळे आहोत. नेपाळसारखी परिस्थिती येईल म्हणजे तिथल्या मंत्र्यांना रस्त्यावरून मारणार वगैरे नाही आम्ही. त्यांना त्यांच्या पदावरनं घरी जाऊन बसायला सांगू आणि त्यांची प्रॉपर्टी ताब्यात देऊ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की या देशामधला जातीवाद समाप्त होईल, परंतु आर्थिक विषमता जी आहे ती बोकाळत जाईल. आणि ती आर्थिक विषमता जर खूपच बोकाळली म्हणजे एकाला पोटाला खायला वांदे आणि दुसरा त्या अन्नावर झोपलाय, असं जर परिस्थिती या देशामध्ये व्हायला लागली असेल आणि पिकवणाऱ्याची किंमत जर होणार नसेल तर तो पिकवणारा त्याला नफा मिळण्यासाठी जो त्याच्या घाम शोषतो आहे त्यानं कमावलेली संपत्ती आपल्या ताब्यामध्ये घेऊ शकतो. हे मात्र सरकारनं त्या ठिकाणी लक्षात घ्यावं. आणि हे तो ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. हे जे अराजकाच्या दृष्टीनं पावलं पडतायत हे सरकारनं थांबवले पाहिजेत. लोकशाही मूल्य आधी सरकारनं जपले पाहिजेत आणि एक पालक म्हणून आता मुख्यमंत्र्यांनी समोर आलं पाहिजेत. कुठल्याही राजकीय पक्षाचा नेता म्हणून आपल्या पक्षाला किती फायदा होईल याच्यापेक्षा मी ज्या जनतेचा लोकप्रतिनिधी आहे, ज्या जनतेचा पालक आहे, त्या पद्धतीनं ग्राउंडवर उतरून हा ओला दुष्काळ हाताळणे, त्यासाठी आर्थिक तरतूद करणे, दिलेलं कर्जमाफीचं आश्वासन पाळणं, या सगळ्या भूमिका माननीय देवेंद्र फडणवीस यांना घ्याव्या लागणार आहेत. आणि ते घेणार नसतील तर मग त्यांना या अराजकाला सामोरं जावं लागेल. माझी त्यांना विनंती आहे, अराजक माजू देऊ नका, शांततेने या सगळ्या गोष्टी तुम्ही हाताळा. धन्यवाद.